मी विरोधी पक्षाच्या नियम 293वर प्रस्तावासाठी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मारेगाव आणि झरी तालुक्यात 5 एकर जागेवर काही महिन्यापूर्वी क्रीडा संकुलाचे निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध आहे. त्यासाठी 5-5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, परंतु क्रीडा संकुलन उभारण्यासाठी अद्यापही कोणत्याही हालचाली झालेल्या नाही. त्यामुळे स्थानिक क्रीडाप्रेमी व नागरिकांमध्ये क्रीडा संकुलाबद्दल प्रश्न निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, या तालुक्यातील खेळाडू विद्यार्थी पोलीस आणि सैन्य भरतीची तयारी करीत असतात, परंतु सराव करण्यासाठी कोणतीही सुविधा नसल्यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत आहे. तालुक्यातील क्रीडा संकुलन झाल्यास शहर व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी उत्तम पर्याय मिळेल. याकरिता तालुक्यातील क्रीडा संकुलाचा प्रश्न त्वरित मार्गी निकाली काढावा ही विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मागील काही वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. परिणामी जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका व नगरपंचायती या ठिकाणी प्रशासकामार्फत कारभार सुरू आहे. लोकप्रतिनिधीच्या अनुपस्थित प्रशासन मनमानी निर्णय घेत असून याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या अडचणीवर होत आहे. अध्यक्ष महोदय, खनिज विकास निधीबाबत तर विशेष उल्लेख करावा लागेल. कोणतीही स्थानिक मागणी नाही, आवश्यकतेचा अभाव अथवा ग्रामपंचायतीकडे जागा आहे किंवा नाही याची पडताळणी न करता मोठ्या प्रमाणावर अभ्यासिकाची खरेदी खनिज विकास निधीतून करण्यात आली आहे. यात स्पष्टपणे अनियमितता दिसून येत असून निधीचा अपव्यय झालेला आहे, याची चौकशी व्हावी ही विनंती आहे. शासनाच्या नव्या GRनुसार झरी जामणी व मारेगाव या नगरपंचायतीचा दर्जा देण्यात आला आहे, तरी या ठिकाणी पुरेसा मनुष्यबळ अभाव आहे. एकाच अधिकाऱ्याकडे 2 नगरपंचायतीचा पदभार आहे. झरी जामणीमध्ये उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई आहे, तर मारेगावमधील काही वार्डात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचते. विशेषतः मार्डी रोड परिसरात उतारात असून दोन्ही बाजूंनी पाईपलाईन ड्रेनेज गरज आहे. अध्यक्ष महोदय, यवतमाळ जिल्ह्यात नगरपालिका आणि ग्रामपंचायत कार्यालयाकडून सन 18 ते 2024 पर्यंत दिव्यांग बांधवांचा हक्काचा 5% निधी हा वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे 6 वर्षापासून दिव्यांग बांधव निधीपासून वंचित आहे. सन 2019 पासून वेळोवेळी निवेदन, आंदोलन, उपोषण करूनही शासनाच्या नियमानुसार नगरपालिका किंवा ग्रामपंचायत उत्पन्नाचा 5% दिव्यांग राखीव निधी दिव्यांगाच्या खात्यात वर्ग करण्यात आलेला नाही. त्यामुळे शासनाने सदर प्रकरणी लक्ष घालून दिव्यांगांना त्वरित 5% राखीव निधी वितरित करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित करावे. अध्यक्ष महोदय, वणी येथे रेल्वे सायडिंगवर 2 ब्रिज सुरू आहे. या ब्रिजमुळे या ब्रिजच्या साईडनी रस्ते आहे, ते रस्ते इतके निकृष्ट दर्जाचे आहे की हे त्याला पांदन रस्त्याचा स्वरूप आला आहे. नागरिकांना यापासून खूप त्रास होत आहे. कित्येक ॲक्सिडेंट झालेले आहे, त्यावर कारवाई करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, वणी विधानसभा सभेमध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती आहे व सर्वात जास्त रॉयल्टी ही वणी विभागातून येते. हा खनिज विकास निधी बाधित व अबाधित क्षेत्रात वणी विभागातच खर्च करण्यात यावा अशी आमची विनंती आहे. मारेगाव व नगरपंचायतला घनकचऱ्याकरिता निधीचा अभाव आहे. उत्पन्नाचा कोणताही सोर्स नाही, म्हणून विशेष बाब म्हणून मारेगाव नगरपंचायतला विशेष निधी देण्यात यावा ही मी आज या प्रसंगी विनंती करतो. आणि आज मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद करतो आणि मी माझे.
अरुण खान साहेब. खान साहेब.